पाऊस सुरू झाला की मस्त पावसाळी भटकंती करायची इच्छा होते. अशाने निसर्गाच्या आपण अगदी जवळ जातो. निसर्ग आपल्याला बरंच काही देत असतो, शिकवतही असतो. या हिरव्या निसर्गाशी आपल्याला एकरूप होता आलं पाहिजे. आम्ही आता निघालोय ठोसेघरला. मस्त पावसाळी वातावरण आहे आणि अशाच एका या भात खाचराच्या बांधावरती फुललेला तेरडा दिसला. वाटेत विविध रंगाची फुललेली ही रानफुलं आपलं लक्ष वेधून घेतात. सातारा सोडून आता आम्ही बरंच पुढे आलोय आणि वाटेत आम्हाला या चाळकेवाडीच्या पवनचक्क्या दिसल्या.
नमस्कार, मी राजश्री पोतनीस. भ्रमंती लाईव्ह या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला घेऊन आले आहे सातारा जिल्ह्यातील ठोसेघर इथे.
ठोसेघरला गाडी पार्क करून आम्ही आता तिकीट घ्यायला पुढे गेलो. वनविभाग साताऱ्यामार्फत आपल्याला इथे वन्यजीवांची बरीच माहिती मिळते. धबधब्यापर्यंत जाण्यासाठी वनविभागाने अशा या वाटा बांधल्या आहेत आणि त्याची स्वच्छताही राखली गेली आहे. आपणही इथला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. इथे मोठा धबधबा, छोटा धबधबा आणि व्हॅली पॉइंट असे तीन पॉइंट्स आहेत. प्रत्येक ठिकाणी जाताना पाच दहा मिनिटं चालावं लागतं. वाटेत ही अशी माकडं दिसतात, त्यामुळे कृपया सावध राहावे. धबधब्याकडे जाण्याचा मार्ग आणि हा समोर. खूप पावसामुळे इथे हा ठोसेघरचा धबधबा पूर्ण क्षमतेने कोसळत आहे. इथे त्याचे पांढरे शुभ्र रौद्र रूप दिसतंय. तो एवढ्या जोरात कोसळतोय की त्याचे तुषार सगळे वर उडतायत. या डोंगरांच्या दरीत तीन धबधबे तयार झालेत. कितीही थांबलं तरी सुद्धा डोळ्याचं पारणं फिटत नव्हतं आणि आता आम्हाला पुढे जायचं होतं छोटा धबधबा बघायला. आता आम्ही चाललोय छोट्या धबधब्याकडे. आम्ही आता इथे खालती व्हॅली पॉइंटकडे चाललोय.
गुहेकडे जाणाऱ्या मार्गावर हा एक व्हॅली पॉइंट आहे आणि तिथून पण हा धबधबा खूप छान दिसतो.
तुफान पाऊस सुरू झालेला आहे आणि गुहेकडे आम्ही निघालो आहोत आणि जे काही आत्ता समोर दिसतंय ते अवर्णनीय आहे. तुम्ही बघू शकताय.
छोट्या धबधब्याच्या उजव्या साईडला मोठ्या डोंगराच्या खडकात एक गुहा आहे, तिथे आपल्याला आतमध्ये जाता येते. वरून कोसळणारे हे धबधब्याचे तुषार आतमध्ये आपल्याला एकदम ओलेचिंब करून टाकतात. या छोट्या धबधब्याचे उगमस्थान बघायला आम्ही आता चाललोय.
हे या ठिकाणाला असलं काही निसर्गाचं वरदान लाभलेलं आहे ना की ते आपण शब्दात व्यक्तच करू शकत नाही, मांडूच शकत नाही. हा प्रचंड मोठा जलप्रपात इथनं या खडकांवरनं येत आहे, कोसळत आहे अक्षरशः. हे सगळं डोळ्यात साठवून किती घेऊ आणि किती नको असं झालेलं आहे.
हे सगळं हिरवं सौंदर्य डोळ्यात साठवून आता आम्ही पुढच्या दिशेला निघालो. ठोसेघरून तेरा किलोमीटरवर अंतरावर असलेल्या सज्जनगडावर पोहोचायला वीस ते पंचवीस मिनिटं लागली. गाडी पार्क करून आम्ही आता सज्जनगड चढायला लागलो. हा पायरी मार्ग वर चढायला फार काही अवघड नाहीये. वाटेतलं सृष्टी सौंदर्य आणि समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेले हे मारुती मंदिर बघत बघत आपण वर आरामात पोहोचू शकतो. श्री समर्थ रामदास स्वामी सोळाशे शहात्तर मध्ये सज्जनगडावर वास्तव्यास आले. साधारण सहा वर्षे स्वामी इथे राहिले होते. या गडावर काही महिने स्वामींसमवेत शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज दोघेही वास्तव्यास होते.
त्या काळी कल्याण स्वामी स्वामींसाठी खालून हंडे भरून पाणी वर नेत असत. इकडे माकडांपासून खूपच सावध राहावं लागतं आणि कृपा करून त्यांना खायला घालू नका बरं का, नाहीतर ते खूपच अग्रेसिव्ह होतात.
नमस्कार, मी राजश्री, भ्रमंती लाईव्ह या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला घेऊन आले आहे श्री समर्थ रामदास स्वामी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अशा सज्जनगडावर.
गडावर चढल्यावर सर्वप्रथम आम्ही अंगाई देवीच्या मंदिराच्या दिशेने चाललोय. हे मंदिर शिवरायांनी खालच्या देखरेखीसाठी म्हणजेच शत्रूवर नजर ठेवण्यासाठी बांधलं असं म्हटलं जातं. गडाच्या या टोकावरून खालती दृष्टिक्षेप टाकला असता संपूर्ण परिसर पावसामुळे हिरवागार झालेला दिसतोय आणि या इकडे छोटी छोटी रानफुलेही खूप फुलली आहेत. तिकडून जवळच असलेल्या समाधी मंदिराकडे आम्ही आता निघालो. इकडे आतमध्ये प्रवेश केल्यावरती उजव्या साईडला श्री समर्थ समाधी मंदिर आहे आणि डाव्या साईडला समर्थांचे शेजघर आहे. तिथे आतमध्ये फोटो काढण्यास मनाई आहे. सज्जनगडावरील श्री समर्थांचा मठ, समाधी मंदिर, अंगाई देवी व इतर मंदिरे, भांडारगृह या वास्तू संस्थानाच्या अधिपत्याखाली आहेत. काकड आरतीपासून शेजारतीपर्यंत दैनंदिन नित्य कार्यक्रम तसेच गुरुपौर्णिमा, दासनवमी, रामनवमी उत्सव गेली तीनशे ऐंशी वर्ष अव्याहतपणे चालू आहे.
मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. जय जय रघुवीर समर्थ.
गडावर कल्याण स्वामींचे खालून पाणी आणायचे हंडे, समर्थांना शिवरायांनी दिलेला लाकडी पलंग, हनुमानाने हिमालयात समर्थांना दिलेली वस्त्रे, शिवाजी महाराजांनी दिलेली समर्थांना गुप्ती ज्यामध्ये तलवार आहे, कुबडी श्री दत्तात्रयांनी दिलेली कुबडी, वेताची काठी आणि सोटा इत्यादी गोष्टी इथे जपून ठेवल्या आहेत. गडावर राहण्याची मोफत सोय होते आणि वेळेवर पोचल्यास इथे प्रसादही मिळतो.
मागच्या पायवाटेने कड्यावर जाऊन समोरील दृश्य बघून भान हरपतं. भरून आलेला आभाळ, प्रचंड वारा, हिरवाई, उरमोडी नदीचं प्रचंड पात्र आणि त्यावरील धरण खूपच छान दिसतं. शिवाजी महाराज जेव्हा गडावर इथे श्री समर्थ रामदास स्वामींना भेटायला यायचे तेव्हा ते सल्लामसलतीसाठी इथे गडाच्या टोकावर असलेल्या धाब्याच्या मारुतीच्या इथे यायचे. गडावरील राम, लक्ष्मण, सीता, मारुती यांच्या पंचधातूच्या मूर्ती तंजावरच्या अंध कारागिरांनी घडवल्या आहेत. अखेरचे पाच दिवस अन्न त्याग करून श्री समर्थांनी याच मूर्तींसमोर बावीस जानेवारी सोळाशे ब्याऐंशी रोजी देह ठेवला. समर्थ रामदास स्वामी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सज्जनगडावर प्रत्येकाने एकदा तरी येऊन अनुभव घ्यावा असेच वाटते. श्रद्धा, भक्ती आणि निसर्ग सौंदर्य यांचा सुरेख मिलाफ आपल्याला सज्जनगडावर अनुभवता येतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला का? नक्की सांगा आणि आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा. धन्यवाद.